नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या माणसाला तुमच्या मूल्याची, ताकदीची व ज्ञानाची किंमत कळत नाही त्याच्या पुढे स्पष्टीकरण व समजूतदारपणा सांगितल्यापेक्षा, त्याला दाखवल्यापेक्षा सिद्ध करणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, ज्या माणसाला तुमच्या मूल्याची, ताकदीची व ज्ञानाची किंमत नसते, कळत नाही, त्याच्या पुढे स्पष्टीकरण व समजावून सांगितल्यापेक्षा त्याला सिद्ध करून दाखवणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन शेजारी शेजारी तरुण राहत होते. दोघांचंही उच्च दर्जाचं शिक्षण झालं होतं, उच्च दर्जाचं शिक्षण झालं होतं, सर्व काही झालं होतं. परंतु एक आईवडिलासोबत कामधंदा करायचा, कुठं काम जायचा, कामधंदा करायचा, सोबत सोबत सर्व काही करायचा आणि एक मात्र घरीच राहायचा, कामधंदा करत नसे. कारण भरपूर शिक्षण झाल्यामुळं त्याला शेतीत कामधंदा करायची लाज वाटत होती, हे करत होती, मग हे करत होती. तर लोक त्याला काय काय म्हणायचे, बा ते काम करायला, असं व्हायला, तसं करायला, तू हे काहीच करत नाही, असंच आहे तसंच आहे, म्हणजे त्याची टिंगलटवाळी करायची. एकदा असंच एक अशा जागा निघाल्या, डिपार्टमेंटमध्ये जागा निघाल्या, या दोघांनी फॉर्म भरला. तर त्या ठिकाणी ज्याची टिंगलटवाळी करत त्याने काय केलं, फॉर्म भरला आणि अभ्यास चालू केला. आईवडिलासोबत न जाता अभ्यास चालू केला आणि अभ्यास केला. आणि दुसरा मात्र फॉर्म भरला, मात्र आईवडिलासोबत, आता पहिल्यापासून आईवडिलासोबत कामधंदा करत होता म्हणून आईवडिलांनी याला कामालाच नेलं, फॉर्म भरला तरी याला कामाला नेलं, अभ्यास करू दिला नाही. तर हा ज्याची टिंगलटवाळी करत हा लागला आणि हा मात्र घरीच राहिला, कारण याचा अभ्यास कमी पडला, त्याचा अभ्यास त्यानं पूर्ण केला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की जर तुमची कोणी टिंगलटवाळी किंवा निंदा करत असेल तर त्याच्याकडे लक्ष न देता आपण स्वतःला सिद्ध करून केव्हाही दाखवणे केव्हाही चांगले असते बांधवांनो. म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवा, तेव्हाच तुमचा, तुमच्या कुटुंबाचा आणि समाजाचा सुद्धा विकास होईल. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं बंधूंनो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण ऐकल्याबद्दल.